रसिक हो नमस्कार. असं म्हणतात नवरा म्हणू नये आपला, पण छे, नवरा आपलाच असतो.
सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
ऐकूया आजची कथा नवरा म्हणावा आपला. लेखक व.पु. काळे. आजचा दिवस भलताच वेगळा. त्याला सूरच सापडत नव्हता. स्वर हरवल्याची जाणीवसुद्धा सकाळ सकाळच झाली. पहाटे 5 वाजता गजर झाला. अंधारातच हात फिरवून गजर बंद करण्याचा गेल्या 6 वर्षांचा सराव, पण आज हाताचा धक्का लागून घड्याळच खाली पडलं. बिनसल्याची पहिली प्रचिती तिथेच आली. वाटलं असंच पडून राहावं, पण ते शक्य नव्हतं. निदान कुठेतरी पडलेलं घड्याळ उचलायला तरी उठायलाच हवं होतं. बांधावरच्या पिंपात नळी सोडून ते भरायला लावलं आणि स्टोव पेटवायला घेतला. पण आज बेटा तो सुद्धा राम पाऱ्यात भडकलेला. पेटता पेटेना. स्टोवची जातच लहरी पुरुषांप्रमाणे. शेगड्या मात्र गरीब असतात, एव्हरेडी. स्टोवचं तसं नाही, त्याची मिजाज सांभाळली तरच तो पेटणार. अर्धा तास झटापट केली तेव्हा कुठे पेटलं ध्यान. दूध तापत ठेवते न ठेवते तोच मागून धो धो आवाज आला. पाहते तर बांधावरचं पिंप वाहून चाललेलं होतं. धावत जाऊन नळ बंद केला, नळी काढून ठेवली, पण इतकं सगळं करेपर्यंत स्वयंपाकघरभर पाणीच पाणी झालं. कंबर मोडून सगळं पाणी पुसून काढलं. बाहेर हे डाराडूर झोपले होते. असा राग आला होता यांचा. मनात म्हटलं, आहे काही कटकट लवकर उठण्याची, दूध तापवण्याची, पाणी भरण्याची. असं वाटलं यांना जाऊन गदागदा हलवावं आणि म्हणावं, मी झोपते आज, तुम्ही करा सकाळची सगळी कामं. पाणी पुसून श्वास सोडते न सोडते तोच अहो नजरेसमोर दूध उतू गेलं. स्टोव विझला, साय वाया गेली, पाण्यानं पुसलेली जमीन पुन्हा खराब झाली.
आता मात्र मला वैताग आला, अगदी उबग आला. सरळ उठले, दिवा बंद केला आणि जाऊन आडवी झाले. वैतागले वैतागले आणि जाऊन आडवी झाले खरी, पण बाई चांगलाच डोळा लागला की माझा. खरं तर एकदा उठल्यानंतर मला पुन्हा झोप लागत नाही, पण आज कशी कुणास ठाऊक झोप लागली एवढं मात्र खरं. आणि मला जाग आली ती ह्यांच्या आरड्याओरड्यानं. स्वारीचा गरम चहा हुकला होता, भडकली स्वारी. भडकायला काय वेळ लागतोय, स्टोवची जात एवढंसं कारण पुरतं. एखादा नवरा असता तर जरा जवळ येता, डोक्यावरून प्रेमानं हात फिरवता आणि विचारता ना, काय गं आज झोपलीस का, तुला बरं बिरं नाही का? पण छे, तसं कुठलं व्हायला. हां नाही म्हणजे तसं त्यांचं माझ्यावर प्रेम नाही असं मुळीच नाही हं. जीव गहाण ठेवतील माझ्यासाठी वेळप्रसंगी. तसं पाहिलं तर थोडीफार बेपर्वा मीच आहे. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, पण प्रेमाचे हे असले काही प्रकार त्यांना माहीत नाहीत. माझी त्यांना काळजी नसते असं नाही, पण त्यांची दाखवण्याची रीत निराळी इतकंच. तेव्हा चहा तयार नाही म्हणून स्वारी भडकली. मीही तापले. एवढी माणुसकी नाही म्हणजे काय? दिला एखाद दिवशी बायकोला चहा करून तर बिघडलं कुठं? पण नाही, तसं नाहीच घडायचं. कारण मीच त्यांना बिघडवून ठेवलं, मीच त्यांना नाही नाही त्या सवयी लावल्या, मीच त्यांना सोकावून ठेवलं. मला अक्षरशः गदागदा हलवत त्यांनी विचारलं, हे काय आज ऑफिसला दांडी का, उठली नाहीस ती? मी कुशीवर वळले मुद्दामच. आणि हे काय, चहा नाही झाला अजून? नाही केला, कंटाळा आला आज. ठीक आहे, मग मी बाहेर जातो चहा घ्यायला. अहो एक काम करा ना, येताना माझ्यासाठी घेऊन या ना एक कपभर चहा, थर्मास घेऊनच जा. ते ह्या वाक्यावर नक्की भडकणार याची मी अटकळच बांधलेली होती. पण म्हटलं चिडू देत, चिडतील चिडतील भांडतील, आपणही भांडू आज, आपण नाही ऐकून घ्यायचं आज. केव्हा तरी आपणही आपला स्वर चढवायलाच पाहिजे, नाहीतरी आज सगळ्या दिवसाचा सूर सापडतोय कुठं. मी जा म्हटल्यावर हे परत आपले पलंगावर बसले आणि म्हणाले, हे बघ चावटपणा पुऱ्या, मला भयंकर तलफ आली आहे चहाची, ऑफिसला लवकर जायचे, मीटिंग आहे आज. स्टोव बिघडलाय, मी शांतपणे म्हटलं. मग शेगडी पेटव. अहो मला ना आज कंटाळा आलाय हो. ऑल राईट, देखा जाएगा. अहो पण एक दिवस तुम्ही करा की चहा, काही जगबूड व्हायची नाही तुम्ही चहा केलात म्हणून. का, स्टोव बिघडलाय ना? नाही. मग?
अहो, सगळं सांगायलाच हवं का? एखाद्या नवऱ्यानं न बोलता गुपचूप सकाळी लवकर उठून चहा करून बायकोला सरप्राईज दिलं असतं. तो एखादा मी नव्हे, ते समजलंय मागच. तसं नशीबच असायला लागतं हेच खरं. आता नशीब हा शब्द मी उच्चारायला नको होता, कारण ह्यांना त्या शब्दाचा फार राग आहे. नशिबाच्या नावानं का सारखं ओरडता, तुम्हाला काय कमी आहे, असं लगेच म्हणतात. आणि ही गोष्ट खरी आहे. मला खरोखरच तसं काहीही कमी नव्हतं, पण तरीसुद्धा माझ्या तोंडातला तो शब्द काही जात नाही आणि त्यावर हे चिडायचे राहत नाहीत. आताही तसंच झालं. हे म्हणाले, करा, जाता येता नशिबाचा उद्धार करा, तुम्ही आजवर आयुष्यात केलंय काय दुसरं? ज्यांच्या अंगात कर्तबगारी नसते ना, तीच माणसं असा नशिबाचा उद्धार करतात. आता मात्र मला खरा राग आला. एवढी वर्ष नीट संसार केला, लहानशा जागेत नीटनेटकेपणानं घर उभं केलं, ह्यांच्या आजारी आईसाठी खस्ता खाल्ल्या, एवढं करून शेवटी नोकरीही करायला लागले. यांच्या एवढाच पगार मीही घरात आणते, शिवाय घर सांभाळते. आणखी वेगळी कर्तबगारी ती काय दाखवायची? अंगावरचं पांघरून झुगारून देत मी म्हटलं, आमच्या कर्तबगारीची किंमत घरातल्या माणसाला नाहीच कळायची, ऑफिसात या म्हणजे कळेल. तरीसुद्धा नाहीच समजणार म्हणा. कर्तबगारी ओळखणारी माणसं काही वेगळीच असतात. तुमची बायको आहेच वाईट, एवढं मोठ्यांदा बोलले आणि जरा तोंडातल्या तोंडातच पुटपुटले. ह्यांच्या ऑफिसमधली ती मंदा परांजपे, ती काय ती हुशार, कर्तबगार, काय प्रॉमिसिंग गर्ल म्हणे. आता नशीब या शब्दावर हे जसे चिडतात तसेच किंवा उससे भी ज्यादा या तोंडातल्या तोंडात पुटपुटण्यावर चिडतात. त्यांना राग आवरत नाही. मग माझे दोन्ही दंड पकडून मी काय पुटपुटले हे माझ्याकडून अगदी काढून घेतात. आणि मी सांगितलं नाही म्हणजे स्वतःशीच चडफडत म्हणतात, द्या शिव्या द्या, तुम्ही तेवढंच करणार आयुष्यात. आताही तेच झालं. मला म्हणाले, काय म्हणालीस, स्पष्ट बोल, ज्या काय शिव्या द्यायच्या आहेत त्या मोठ्यांदा दे, काय म्हणालीस? मी म्हटलं, काही नाही, मला समजलंच पाहिजे. अहो पण काही म्हटलंच नाही तर काय, पण मला समजायलाच हवं. बरं, हे असे बिलंदर आहेत की आपण जे काही वाक्य बडबडलो किंवा पुटपुटलो त्याच्या जागी दुसरंच एखादं वाक्य ठेवून द्यावं तर तेही यांना समजतं.
आणि आता जर मी जे काही बडबडले ते वाक्य खरंखरं सांगितलं असतं मंदा परांजपेबद्दल तर मात्र प्रकरण चांगलंच पेटणार होतं. पण मी म्हटलं पेटू देत, कारण नसताना ह्यांनी तरी आमच्या कर्तबगारीला हात का घालावा, एकदा होऊनच जाऊ दे. त्या निमित्तानं मला जे जे काही म्हणायचंय ना ते सगळं आज म्हणता येईल. आणि तसंच झालं. हे चिडले, मी चिडले, ते बोलत होते, मी ऐकत होते. असं बराच वेळ झालं. यांचं सगळं बोलून झालं आणि मी सुरुवात केली. तुमच्या घराण्याची रीतच असली या वाक्यापासून मी जी सुरुवात केली ती काही विचारू नका. बारीक सारीक सगळे हिशोब चुकते करायला बसले आणि बोलण्याच्या नादात ज्या ज्या गोष्टी मी आजपर्यंत बोलायच्या नाहीत म्हणून ठरवलं होतं त्या सगळ्या बोलून बसले. दुसऱ्याचा चांगुलपणा हेरण्याचा गुण तुमच्या फॅमिलीतच कसा नाहीये हे मी त्यांच्यावर त्रिवार ठसवलं. आणि मग चहाच्या पेल्यावरून निघालेलं हे वादळ चहाच्या पेल्यात काही राहिलं नाही. आता मला जरा हलकं हलकं वाटायला लागलं होतं. मी सरळ उठले आणि आंघोळीला निघून गेले. हे सुद्धा कुठेतरी मला न सांगताच बाहेर निघून गेले. अजूनही मी गुस्सातच होते. त्या भरात स्टेशनवर लवकर आले. नेहमीपेक्षा आधीच्या गाडीनं ऑफिसात आले. एरवी रिकामं ऑफिस भयाण वाटतं, पण आज ते रिकामं ऑफिस बघून मला अतिशय बरं वाटत होतं. मला लवकर आलेली पाहून शंकर शिपाई जरा बुचकळ्यातच पडला. आता तो नसत्या चौकशा करत बसणार म्हणून त्याला पर्समधले पैसे काढून दिले आणि सांगितलं, जा शंकर, आपल्याला दोघांना मस्तपैकी स्पेशल चहा सांग. शंकर शिपाई खुश होऊन निघून गेला. सकाळी भांडणाच्या गडबडीत शेवटी चहा घ्यायचं राहूनच गेलं होतं. सकाळी खरं तर गाडं इतकं बिथरलं नसतं, पण का कुणास ठाऊक बिथरलं एवढं मात्र खरं. एखाद्या लहान मुलाला गमतीनं फुगा फोडतो असं म्हणावं आणि खरोखरच फुगा फुटावा तसं घडलं होतं. ह्या सगळ्याचं वास्तविक मला खूप वाईट वाटायला पाहिजे होतं, पण वाटत मात्र नव्हतं. जणू काही कधीतरी कडाडून हल्ला चढवण्याची एक सुप्त इच्छा माझ्याही मनात नकळत कुठंतरी खोलवर दबा धरून बसली असावी. ऑफिस नेहमीप्रमाणे सुरू झालं. वातावरण गजबजून गेलं. पट्टेवाल्याच्या हालचाली सुरू झाल्या. चहूकडून टाईपरायटर्सचे आवाज यायला लागले. डोक्यावरचे पंखे घरघरू लागले. अधूनमधून फोन खणखणू लागले. माणसांची ये-जा सुरू झाली. आणि तेवढ्यात साहेबांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. त्यांनी विचारलं, कालची ती स्टेटमेंट्स तयार झाली का? मला त्या प्रश्नाचं आकलनच झालं नाही. मी बघतच राहिले. माझ्या त्या संभ्रमावस्थेकडे दुर्लक्ष करत परत साहेबांनी तोच प्रश्न केला. साहेब, पण तुम्ही मला ते काम सांगितलं नव्हतं. नॉनसेन्स! हेडक्लार्क जोशींनी तुम्हाला काल फाईल नाही दिली ती? नाही. म्हणजे काम तयार नाही एवढंच ना? मी त्यावर गप्प बसले आणि आमच्या साहेबांच्या तोंडाचा पट्टा जो काही सुरू झाला, आमचा बॉस म्हणजे फ्रँकेस्टाईन आहे. तो एकदा चिडला की समोर कोण उभं आहे कोण नाही, किंवा जो कोणी आहे तोच दोषी आहे का नाही हे पाहणारच नाही. खरं तर साहेबांचं तोंड मी बंद करू शकत होते, पण काहीच बोलले नाही. केबिनच्या बाहेर आले आणि सगळ्या लोकांच्या सहानुभूतीचा मोर्चा माझ्याकडे वळला. संध्याकाळपर्यंत तेवढा एकच विषय सगळ्यांना चर्चेला पुरला. संध्याकाळी परतताना उषानं देखील तोच विषय काढला होता. काय गं वसू, सकाळी काय झालं होतं एवढं? विशेष काही नाही गं, पण माझी तर मुळीच चूक नव्हती हां. ए, पण आज तुझा मूड आल्यापासूनच बरोबर नाही, खरं आहे ना? मी नुसतीच मान हलवली. काय बिनसलं होतं? घरी काही विशेष घडलं होतं का? हो. काय? अगं दुसरं काय, यांच्याशी भांडण. इश्श, अगं पण एवढं काय झालं? अगं खरं म्हणजे ना विशेष कारण काहीच नाही, पण गेला बाई माझा तोल. मग बोललेची का? आधी आधी दिलं त्यांना बोलू, मग घेतलं चांगलं फैलावर, बसले गुपचूप, काही एक न बोलता बाहेर निघून गेले. अगं पण आज साहेबांना तू खरा खरा प्रकार सांगायला हवा होतास. छे गं बाई, त्यांना कसं बोलायचं? वा, त्याला काय झालं न बोलायला? अगं हेड क्लार्क जोशींनी तुला कल्पनाच दिली नाही, ती फाईलच तुला दिली नाही, आणि शिवाय आज ऑफिसला दांडी मारली. या सगळ्या प्रकरणात तुझी काय चूक होती? तू गप्प बसलीस म्हणून सगळ्या दोषाचं खापर तुझ्या माथी मारण्यात आलं, त्याचं काय? हो गं बाई, कबूल आहे, पण अगं नोकरी म्हटली की एवढ्या बारीकसारीक गोष्टी गृहीत धरायला लागतात गं. मला नाही बी पटत तुझं. Fact is fact. तुला काय वाटतं उषा, साहेबांना मी गप्प करू शकले नसते म्हणून? तसं मुळीच नाही. अगं पण काय करणार, इयर एंड आलाय जवळ, कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट वेडावाकडा लिहिला या माणसानं, तर जाऊ कुठं? उषा गप्प बसली. मग मी जास्तच उमेदीनं म्हटलं, बाई गं, सगळ्याचा विचार करावा लागतो. या साहेब लोकांच्या हातात आपलं केव्हाही वाईट करण्याचं असतं, त्यांच्याशी जिद्द लढवण्यात काय अर्थ आहे?
माझं बोलणं उषाला एवढं पटलं की एकमेकींचा निरोप घेईपर्यंत ती काहीही बोलली नाही. घर उघडं पाहून मला जरा नवलच वाटलं. तिरशिंगराव लवकर शांत झाले होते म्हणायचे. मी म्हटलं, येणार आता रात्री उशिरा घरी. पण नाही, स्वारी लवकर परतली होती. चपला काढता काढता मला आणखीच आश्चर्य वाटलं. स्टोव पेटवल्याचा आवाज येत होता, कब्बशांचा नादही त्यात मिसळत होता आणि स्वारी कधी नव्हत ती एका गाण्याची लकेर गुणगुणत होती.
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं.
माझी चाहूल लागताच ते मधल्या दरवाजात आले आणि अगदी प्रसन्नपणे हसत म्हणाले, ये दमलीस, गरम गरम चहा तयार आहे. एवढं बोलून ते आत वळले आणि त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मला हुंदकाच आला. साहेब कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट वाईट लिहून आपलं काहीही नुकसान करू शकतो म्हणून मी दुसऱ्याचं खापरसुद्धा माझ्या माथी फोडून दिलं होतं. आणि इथं नवरा म्हणू नये आपला, छे, नवरा आपलाच असतो. एवढं सकाळी त्यांना नाही नाही ते बोलले, कारण मला माहिती होतं ते माझं काहीच वाईट. अगं वसू, ये लवकर चहा घ्यायला, टोस्टसुद्धा बनवलेत बघ, ये गरम गरम खायला. मी हातपाय धुवायला आत गेले. हे बोलत होते, सकाळी तू ऑफिसला गेलीस, माझं मनच लागेना बघ कुठे, मग गेलोच नाही बघ कामावर. हे आपले काहीतरी सांगत होते. माझं त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ओले हातपाय आणि ओलं तोंड याची पर्वा न करता मी चटकन यांच्या कुशीत शिरले.
पप्पा सांगा कुणाचे?
पप्पा माझ्या मम्मीचे.
हम्म.
मम्मी सांगा कोणाचे?
हम्म.
मम्मी माझ्या पप्पा.